मी माझंच उदाहरण देईल की मी फर्स्ट इयरला एक टाईमपास करिअर म्हणून घेतलं.
हं,
माझं पहिलं ऑप्शन होतं आर्किटेक्चर.
हं,
माझा नाटाचा फॉर्म चुकला. लिटरली माझ्या पेरेंट्सची पण इच्छा नव्हती की मी ह्याला लॉला ॲडमिशन घ्यावं वगैरे. ते मला पुण्यात गेल्यावरती समजलं. एक लॉ फर्म जॉईन केली की तुम्हाला तिथे काय शिकायला मिळतं, वकिलीमध्ये तुम्हाला काय काय ऑप्शन्स आहेत, हे सगळं मला तिथे लक्षात आलं.
हं. पहिली गोष्ट तर वकिली हे जे क्षेत्र आहे ते संघर्षमय आहे आणि त्यामध्ये महिला वकील म्हणून काय संघर्ष असतो?
हं. आणि लाईक इथे येऊन तुम्हाला पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन तुम्हाला काम करायचं हे तर सर्वात डिफिकल्ट आहे. लाईक आता क्रिमिनलमध्ये जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर तिकडे जास्त पुरुषांचा वट असतो. मग तिथे जाऊन तुम्ही तुमचं काम निर्माण करणं, तिथे तुमची ओळख तयार करणं पाहिजे की एक महिला पण एक क्रिमिनलमध्ये 302चा किंवा 376चा बेल करू शकते.
हं,
आता मेट्रो सिटीमध्ये कितीतरी मुली ज्या आहेत की ज्या क्रिमिनलमध्ये खूप चांगल्या प्रॅक्टिस करतात. तुम्ही जेवढं क्विक सगळ्या गोष्टी लर्न करताल, जेवढं क्विक तुम्ही अभ्यासात लक्ष देऊन तुम्ही स्वतःला एक ओळख तयार करताल, तेवढं तुम्हाला फायद्याचं राहणार आहे.
हं,
स्टार्टिंगला 2 वर्ष तुम्हाला कुणालाही स्ट्रगलमध्येच जाणार आहे. तुम्हाला कोणी स्टार्टिंगला 2 वर्ष लाईक चला हां, हा वकील झालाय, ह्याला द्या तुम्ही 50,000 रुपये फीज वगैरे, असं बिलकुल नाही. तुम्ही Judiciary मध्ये पण ट्राय करू शकता. जर तुमचं अभ्यास करण्याची आणि वाचनाची तुम्हाला जर आवड असेल ना, तर तुम्ही JMFC करू शकता, तर तुम्ही Judge होऊ शकता. तुमची 8 वर्षाची वगैरे प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट डिस्ट्रिक्ट Judge वगैरे पण होऊ शकता. मला म्हणले की मॅडम तुमच्या पाया पडतो, माझ्या मेवण्याला काही करून सोडवा, नाहीतर तो जर नाही सुटला तर मी कोर्टावरून उडी मारेल. <laughs> मग मी म्हणलं ठीक आहे यार, की बाबा गरीब आहेत त्यांना दया म्हणून मी स्वतः येरवडा जेलला गेले, त्याची मुलाखत घेतली, त्याच्याशी बोलले की नक्की कुठल्या त्याचा ऑलरेडी बेल झाला होता, त्याचं सगळं झालं होतं, फक्त त्याचा जो लखोटा आहे तो तिथपर्यंत पोहोचला नव्हता आणि तो लखोटाच गायब झाला होता. मग तो कसा मिळवून दिला वगैरे ते मी सगळं केलं.
हं.
आणि नंतर असं झालं की बाबा मी ठीक आहे, मी केला तर माझी फीस द्या तुम्ही. तर त्यांनी माझी फीस द्यायला लागेल म्हणून त्यांनी मला ब्लॉक करून टाकलं.
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade. आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचारमंथनवर. आपण बघत आलो आहे की भरपूर प्रकारचे करिअर्स असतात आणि प्रत्येक करिअरचा एक ग्राफ असतो, ज्यामध्ये की सुरुवातीला फार मोठ्या प्रमाणात स्ट्रगल असतो. डिग्री घेणं, त्यानंतर ते प्रिपरेशन करणं आणि त्यामध्ये बहुतांश वेळा भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षणाचे ऑप्शन आहेत. पण त्यापैकी एक असा ऑप्शन आहे जो की माझ्या दृष्टिकोनाने मला असं वाटतं की जास्त प्रमाणात चॅलेंजिंग आहे, जास्त प्रमाणात त्यात स्ट्रगल इन्क्लुडेड आहे, तो म्हणजे ॲडव्होकसी, वकिली. वकिलीचं जास्त स्ट्रगल असण्यामागचं कारण म्हणजे हे की वकिलीचा 12वीनंतर जर कोर्स करायचा म्हणलं तर 5 वर्षाचा कोर्स आहे, BA LLB. त्यामुळे जवळपास 12वीनंतर 5 वर्ष कॉलेज करायचं, त्यानंतर कोर्टाचा प्रवास. आणि जर दुसरा अजून एक ऑप्शन आहे तो म्हणजे ग्रॅज्युएशन, 12वीनंतर एक कोणतीही ग्रॅज्युएशन डिग्री करायची 3 वर्षाची किंवा 4 वर्षाची, आणि त्यानंतर परत 3 वर्षाचं LLB करायचं.
हा असा मोठा प्रवास आहे शिक्षणाचा. तिथून पुढं तुम्ही प्रॅक्टिसला जाणार कोर्टामध्ये. कोर्टामध्ये गेल्यानंतर जवळपास 1-2 वर्ष माणसाला नुसतं सेटल व्हायला लागतात. ते प्रत्येकाच्या कॅपॅसिटीवर आहे. काही लोक 6 महिन्यात पण कॉपअप करू शकतात, काही लोकांना जवळपास 1 ते 2 वर्षही लागतात. आणि या दरम्यान परत ते प्रॅक्टिस करणं, क्लायंट्स मिळवणं आणि मग स्टेबल होणं, यामध्ये जवळपास 4-5 वर्ष लागतात डिग्रीनंतर. आणि हा सर्व प्रवास जर आपण स्ट्रक्चरल वेनी जर केला आणि तो स्ट्रक्चरल वेनी करण्यासाठी आपल्याला जर त्या सर्व गोष्टी जर अगोदरच जर समजल्या तर मात्र हा प्रवास थोडासा सुखकर होऊ शकतो. आणि त्या संदर्भात वकिली किंवा ॲडव्होकेसी या क्षेत्राच्या दरम्यान चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत बारामतीच्या वकील संघटनेच्या सहसचिव Advocate Shweta Wanve मॅडम. तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅडम विचार मंथनवर.
नमस्कार.
तर Advocate Shweta वनवे यांचाच पहिली गोष्ट, त्यांचाच प्रवास फार खडतर आहे, चॅलेंजिंग आहे. पण आज तुम्ही लॉच्या विद्यार्थ्यांना गायडन्स देण्यासाठी उपस्थित आहात. त्या संदर्भात माझा पहिला प्रश्न आहे की तुमचा नक्की प्रवास कसा होता की विधी महाविद्यालयाची विद्यार्थिनी ते सहसचिव या सर्वपर्यंतचा प्रवास नक्की कसा होता?
नमस्कार. घोरपडे सरांचे पहिल्यांदा आभार मानते की त्यांनी मला बोलवलं, त्यांचा वेळ आम्हाला दिला एवढा. लाईक वकिली म्हणजे काय हे काय फर्स्ट इयरला वगैरे समजतच नव्हतं. कॉलेजला यायचं, गप्पा मारायच्या, टाइमपास करायचा, फोटोज काढायचे, लॉनमध्ये गप्पा मारत बसणं हे वाटायचं. मग त्यानंतर मी पुण्याला गेले सेकंड इयरला. मग पुण्यात कोर्टात जायला लागले, सिनियर लॉयर्सला भेटायला लागले. मग समजायला लागले की वकिली म्हणजे काय असतं, की तुम्हाला करिअरची इम्पॉर्टन्स काय आहे, ते मला पुण्यात गेल्यावरती समजलं. एक लॉ फर्म जॉईन केली की तुम्हाला तिथे काय शिकायला मिळतं, वकिलीमध्ये तुम्हाला काय काय ऑप्शन्स आहेत, हे सगळं मला तिथे लक्षात आलं.
पहिली गोष्ट तर वकिली हे जे क्षेत्र आहे ते संघर्षमय आहे आणि त्यामध्ये महिला वकील म्हणून काय संघर्ष असतो?
संघर्ष म्हणलं तर खूपच, लाईक तुम्हाला फॅमिली बघून तुम्हाला बाहेर काम करायला येणं हे खूप डिफिकल्ट असतं. आणि लाईक इथे येऊन तुम्हाला पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन तुम्हाला काम करायचं हे तर सर्वात डिफिकल्ट आहे. लाईक आता क्रिमिनलमध्ये जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर तिकडे जास्त पुरुषांचा वट असतो. मग तिथे जाऊन तुम्ही तुमचं काम निर्माण करणं, तिथे तुमची ओळख तयार करणं किंवा लोकांना तुम्ही माहिती झालं पाहिजे की बाबा ह्या ह्या अशा मॅडम आहेत ज्या क्रिमिनलमध्ये पण प्रॅक्टिस करतात. मग ते लोकांच्या मनात विश्वास आला पाहिजे की एक महिला पण एक क्रिमिनलमध्ये 302चा किंवा 376चा बेल करू शकते. आता मेट्रो सिटीमध्ये कितीतरी मुली ज्या आहेत की ज्या क्रिमिनलमध्ये खूप चांगल्या प्रॅक्टिस करतात. हायकोर्टला झालं किंवा सुप्रीम कोर्टला झालं, इवन पुण्यामध्ये पण खूप चांगल्या चांगल्या मुली क्रिमिनलमध्ये प्रॅक्टिस करतात. मग आता अशा स्मॉल टाऊनला किंवा बारामती वगैरे हे थोडं डिफिकल्ट आहे की बाबा एक महिला वकील म्हणून तुम्ही क्रिमिनलमध्ये वगैरे प्रॅक्टिस करणं.
म्हणजे लोकांवर डिपेंड आहे की कशा प्रकारचे लोक तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही बघतात, त्या दृष्टिकोनाने महिलांसाठी थोडंसं अवघड आहे आणि तसं काय तर सोपं पण आहे.
हो, ते आपल्यावरती आता डिपेंड करतं. मला असं वाटतं की तुम्हाला स्टार्टिंगला 3-4 वर्ष सगळ्या गोष्टी फेस करायलाच लागणार आहेत. पण एकदा ते तुमच्या अंगवळणी पडलं ना की तुमच्या मनातली ती भीती पण मरून जाते आणि तुम्ही पुढे कसं जायचं ह्यातून मार्ग आपोआप काढत जाता.
तर ज्युनियर्स नक्की काय काय सुरुवातीच्या काळात चुका करतो आणि कोणत्या गोष्टींवर त्यांनी ध्यान द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मी माझंच उदाहरण देईल की मी फर्स्ट इयरला एक टाइमपास करिअर म्हणून घेतलं. माझं पहिलं ऑप्शन होतं आर्किटेक्चर.
हम्म,
माझा नाटाचा फॉर्म चुकला. लिटरली माझ्या पेरेंट्सची पण इच्छा नव्हती की मी ह्याला लॉला ॲडमिशन घ्यावं वगैरे. माझ्या मामाने माझी फर्स्ट इयरची फीज पेड केली की बाबा ठीक आहे चल तुला आवडते तर तू घे. माझा आणि मॅथ्सचा 36चा आकडा होता, त्यामुळे मी बिलकुल म्हणजे इंटरेस्टेड नव्हते की इंजिनिअरिंग वगैरे असलं काय करणार. मग नंतर मी ॲडमिशन घेतलं आणि जे तुम्ही म्हणताय की चूक काय करता तुम्ही वगैरे, हे करिअर लॉला तुम्ही असं एक लाईटली करिअर जे घेता ना फर्स्ट इयरला की चला काय लॉला घेतलंय सगळेच वकील होतात. आणि मी 2020ची पासआउट आहे, तर त्या ज्यावेळेस मी ॲडमिशन घेतलं त्यावेळेस 5 वर्षापूर्वी त्यावेळेस एवढी नव्हती म्हणजे लोकांना.
हम्म.
आज बघितलं तर आज 180 ज्युनियर्स इथं बारामतीमध्ये पासआउट झालेत. 2021 ते 2025 395 ज्युनियर वकिलांची संख्या आहे. म्हणजे लोकांनी आता त्याला थोडं सिरियसली घ्यायला लागलेत की आता मेट्रो सिटीमध्ये लॉ म्हणजे एक करिअरच्या दृष्टीनेच हे करतायत.
ओके. हम्म, हम्म.
नाहीतर काही ठिकाणी कसं की बाबा हां कुठे नाही ॲडमिशन मिळालं म्हणून लॉला घ्या.
बरोबर आहे.
हां.
तर हे तुम्ही सांगितल्या अडचणी किंवा ह्या गोष्टींवर फोकस केला पाहिजे. पण ज्युनियर वकील, कारण बहुधा बघायला जातं की आपल्याला लॉला खर्च येतो भरपूर आणि सस्टेन तो स्वतःला करावं लागतं मोठ्या मोठ्या सिटीतून, कारण भरपूर लोक ग्रामीण भागातून असतात. ग्रामीण भागातून शहरी भागात येऊन शिकणं, शिकल्यानंतर प्रॅक्टिस करायला सुरुवात करणं, तिथं सस्टेन करणं, भरपूर सारा आर्थिक खर्च आहे. आर्थिक सस्टेनेबिलिटी ज्युनियर कशा प्रकारे आत्मसात करू शकतो किंवा सस्टेन करू शकतो स्वतःला आर्थिकदृष्ट्या?
तुम्ही जेवढं क्विक सगळ्या गोष्टी लर्न करताल, जेवढं क्विक तुम्ही अभ्यासात लक्ष देऊन तुम्ही स्वतःला एक ओळख तयार करताल, तेवढं तुम्हाला फायद्याचं राहणार आहे.
हम्म.
स्टार्टिंगला 2 वर्ष तुम्हाला कुणालाही स्ट्रगलमध्येच जाणार आहे. तुम्हाला कोणी स्टार्टिंगला 2 वर्ष लाईक चला हां हा वकील झाला आहे ह्याला द्या तुम्ही 50,000 रुपये फीज वगैरे, असं बिलकुलही होणार नाही. तुम्हाला स्टार्टिंगची 2 वर्ष स्ट्रगलमध्येच घालवायला लागणार. मग त्यापुढे जे तुमचा काळ येणार आहे तो अगदी सोन्यासारखा असणार आहे. मग तिथे तुम्ही तुमचं लाईक नशीबच तुमचं बदलून जातं. फक्त की तुम्ही कष्ट केले पाहिजे, तेवढं तुम्ही वाचन ठेवलं पाहिजे, हे डिपेंड करतं.
हम्म. तर आपण बघतो की वकिली पूर्ण झाल्यानंतर सनद मिळते, सनद मिळाल्यानंतर आपण प्रॅक्टिस करू शकतो. पण ज्युनियरसाठी अजून काय काय ऑप्शन आहेत की अजून काय अजून Exam आहेत का, अजून कॉर्पोरेट सेक्टरमध्ये अजून काय जॉब्स वगैरे असे काय अजून संधी आहेत का?
आता लॉचं कसं आहे की बाबा तुम्ही 5 वर्षाचा एक कोर्स घेता आणि 3 वर्षाचा एक कोर्स घेता. तर मग 5 वर्षाचा कोर्स झाला की तुम्ही LLM करून लाईक लेक्चरशिप वगैरे पण करू शकता. मग कॉर्पोरेटमध्ये पण तुम्हाला खूप ऑप्शन्स आहेत. लीगल ॲडवायझर तुम्ही होऊ शकता. प्रत्येक कंपनीला लाईक लीगल ॲडवायझर हा पाहिजेच असतो.
हम्म,
कितीतरी पेपर्समध्ये वगैरे ॲड निघतात. मेट्रो सिटीमध्ये लीगल ॲडवायझर म्हणजे खूप महत्त्वाचा एक पार्ट झालेला आहे.
हम्म,
प्रत्येक कंपनीमध्ये 3 ते 4 अपॉइंट केलेच जातात, जिथं तुमचं एक फिक्स इन्कम राहतं.
एक तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये स्पेशलिस्ट होऊ शकता. आता मी सायबर लॉ केला होता डिप्लोमा, तर मी त्याच्यामध्ये करू शकते. मेट्रो सिटीमध्ये त्याला खूप डिमांड आहे, पुण्यासारख्या सिटीमध्ये, मुंबईला किंवा अजून कुठल्या ठिकाणी तुम्ही त्याचा फायदा करून घेऊ शकता. डिवोर्स स्पेशलिस्ट होऊ शकता तुम्ही. क्रिमिनलमध्ये तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स आहेत किंवा लेक्चरशिप करू शकता बरेच. आणि तुम्ही Judiciary मध्ये पण ट्राय करू शकता. जर तुमचं अभ्यास करण्याची आणि वाचनाची तुम्हाला जर आवड असेल ना, तर तुम्ही JMFC करू शकता, तर तुम्ही Judge होऊ शकता. जर तुमची 8 वर्षाची वगैरे प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट डिस्ट्रिक्ट Judge वगैरे पण होऊ शकता.
ओके, तर ह्या सर्व गोष्टी झाल्या. पण एक ज्युनियर वकील सनद मिळाल्यापासून, डिग्री मिळाल्यानंतर सनद मिळते, सनद मिळाल्यापासून स्टेबल होईपर्यंत काय नक्की प्रोसेस असते, आम्हाला सगळी ती प्रोसेस डिटेलमध्ये सांगा. आणि जनरली एखाद्या नॉर्मल वकील जो असेल किंवा नॉर्मल कॅपेबिलिटीचा, त्याला किती टाइम लागतो?
म्हणजे मी माझंच सांगते अनुभव तुम्हाला की स्टेबल हे होणं वगैरे हे आपल्या हातात आहे. तुम्ही किती लक्ष देताय, किती तुम्ही ऑब्झर्व करून काम करतायत. आता साधा अर्ज लिहायचं तर काय काहींचं असं असतं की बाबा मी तर वकील आहे, मी का अर्ज लिहू, क्लार्क लिहितील माझं. पण तुम्ही जेवढं लिहिताल, जेवढं तुमच्या हाताखाली जाईल तेवढं तुमचा फायदा आहे, तेवढं तुम्हाला पुढे ते सोपं जाणार आहे. म्हणजे जेवढं तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःहून काम करताल, फाईल्स वाचताल किंवा सर आता आर्ग्युमेंट करताय तुमचे सिनियर सर, तर तिथे शेजारी बसून तुम्ही ते ऐकलं पाहिजे, ते पॉईंट्स नोट डाऊन केले पाहिजेत, केस लॉज वाचल्या पाहिजेत. मग ते तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्हाला ऑटोमॅटिकली हे सगळं येत गेलं ना की तुम्ही स्टेबल व्हायला तुम्हाला वेळ नाही लागणार आहे. आणि ते तुम्ही जेवढं करताल तेवढं तुम्ही लवकर स्टेबल होणार आहे. आणि फायनान्शियली झालं तर 2 वर्ष तुम्ही इथे कष्ट केले ना की तिसऱ्या वर्षापासून तुमचा करिअर ग्राफ खूप वरती जाईल. आणि तुम्ही तुमच्या होमटाऊनला वगैरे प्रॅक्टिस केली तर मग तो तुमचा करिअर ग्राफ खूप चांगला होतो.
बरोबर. मी आतापर्यंत जवळपास 2 ठिकाणी प्रॅक्टिस केली, एक पुण्यामध्ये केली मेट्रोपॉलिटन सिटी आणि एक थोडासा ग्रामीण भाग म्हणून बारामतीमध्ये थोडं प्रॅक्टिस केली आहे. तिथला अनुभव कसा होता आणि बारामतीतला अनुभव कसा होता आणि दोन्हीकडचा आम्हाला एक किस्सा सांगा की.
मी पुणे बारचे माजी अध्यक्ष आहेत गिरीशजी शेडगे सर. खूप म्हणजे मी लकी समजते की मी त्यांच्याकडे ॲज अ ज्युनियर म्हणून मी 3 वर्ष होते. तर तिथली प्रॅक्टिस आणि इथली प्रॅक्टिस खूप फरक आहे. लाईक तिथं तुमच्या हातात काम दिलं जातं, ते तुम्ही शिकलंच पाहिजे. म्हणतात ना की पाण्यात ढकलून देणार, ते तुझं तू आता पोहायचं आहे. एक स्टार्टिंगला 2 महिने आम्हाला एकाकडे ठेवलं जातं की बाबा हा सिनियर आहे, तू ह्याच्या अंडर राहा, तुला हे हे शिकवतील वगैरे ते. मग त्यानंतर तुमच्याकडे एक 100 मॅटर्स दिले जातात आणि त्यातून तुम्ही तुमचं कसं करायचं, मग ते तुम्हाला लाईक म्हणतात ना पोहायला शिकायचं, ते तुम्ही करायचं.
बरोबर.
आणि इथला अनुभव सांगायचं झालं तर एकदमच मी डिस्ट्रिक्ट कोर्टमधून तालुका लेवलच्या कोर्टला आले. तर आता इथला क्राऊड सगळा एक साधारण म्हणता येईल आणि तिकडचा क्राऊड एकदमच असा लाईक कंपनीज वगैरे हायफाय थोडक्यात म्हणता येईल. आणि इथली आपली सर्वसाधारण लोक आहेत.
बरोबर.
तिथे मला 10 मिनिटात जी गोष्ट त्यांना सांगायला जमायचं ते इथं मला 1 तास सांगायला लागते की बाबा आजोबा असं आहे तसं आहे.
बरोबर.
काही गोष्टी त्यांना मराठीत सांगायला लागतात, काही गोष्टी त्यांना इंग्लिशमध्ये समजत नाहीत. सातबारा वगैरे हे ते सगळं मराठीत असतं. मग ते मलाही थोडं स्टार्टिंगला जड गेलं की बाबा इंग्लिश आणि मराठी ह्या दोन्हीमध्ये पण मला जड गेलं. हा खूप मोठा डिफरन्स आहे. जी ग्रामीण भागातली लोकं आहेत त्यांना वेळ देणं आणि त्यांना समजून सांगणं हा माझ्यासाठी खूप मोठा टास्क होता. कारण थोडा अशिक्षित वर्ग जास्त आहे इकडे आणि इकडच्या लोकांना समजायला थोड्या गोष्टी वेळ लागतो. मग त्या लोकांना वेळ देणं हा माझ्यासाठी खूप मोठं डिफिकल्ट होतं.
बरोबर. तुम्ही आत्ता मगाशी काहीतरी किस्सा सांगत होता की तुमच्या कोणीतरी पैसे पण बुडवले, त्या किस्स्याबद्दल सांगा जरा मला.
एक क्लायंट होता माझा राहुरीचा, तर त्यांचा बेल करायचा होता.
हां. हां. ओके.
तर त्यांचे मी आधी पण बेल केले होते, एक 4 काहीतरी बेल होते त्यांचे, तर ते मी आधी केले आणि मग नंतरचे राहिलेले 2 होते तर ते पण मला करायचे होते.
हं. हं.
तर 4चे त्यांनी मला फीस दिली आणि नंतरच्या दुसऱ्या वेळेस ते मला म्हणले की मॅडम तुमच्या पाया पडतो, माझ्या मेवण्याला काही करून सोडवा, नाहीतर तो जर नाही सुटला तर मी कोर्टावरून उडी मारेल.
हं. हं.
<laughs> मग मी म्हणलं ठीक आहे यार की बाबा गरीब आहेत, त्यांना दया म्हणून मी स्वतः येरवडा जेलला गेले, त्याची मुलाखत घेतली, त्याच्याशी बोलले की नक्की कुठल्या त्याचा ऑलरेडी बेल झाला होता, त्याचं सगळं झालं होतं, फक्त त्याचा जो लखोटा आहे तो तिथपर्यंत पोहोचला नव्हता आणि तो लखोटाच गायब झाला होता.
हं, हं.
मग तो कसा मिळवून दिला वगैरे ते मी सगळं केलं.
हं, हं. हां.
आणि नंतर असं झालं की बाबा मी ठीक आहे, मी केला तर माझी फीस द्या तुम्ही.
हं.
तर त्यांनी माझी फीस द्यायला लागेल म्हणून त्यांनी मला ब्लॉक करून टाकलं.
अरे!
हा अनुभव इकडे येतो, म्हणजे की मुलींना तर जास्त येतो की आता एक मेल लॉयर असेल तर तुम्ही भांडून मागू शकता की अरे आमचं द्या, पण आता मी एक मुलगी म्हणून नाही भांडू शकत की द्या माझी फीज वगैरे.
त्यात वरून अजून
तो आयुष्यभरासाठी माझ्या राहणार आहे लक्षात.
तुम्ही ज्युनियर होता तेव्हाच्या काळात, त्यामुळे तर अजूनच थोडासा अवघड झाला.
ज्युनियर होते त्यावेळेस, पण तो आयुष्यभर लक्षात राहणारा किस्सा आहे.
हां, हां, हां. तर ह्याच्याशी जोडून एक प्रश्न की आत्ताच बारामती वकील संघटनेच्या निवडणुका झाल्या, त्यामुळे तुम्ही सहसचिव पद तुम्हाला मिळालेलं आहे आणि तुमच्या एवढं वाटते कमी वयाचं आता सध्या अख्ख्या बॉडीत कोणच नाही, तर तो नक्की कसा प्रवास होता?
मी 2 वर्ष झालं त्याच्यासाठी ट्राय करत होते. मी मागच्या वर्षी देखील हे केलं होतं, पण मी फॉर्म मागे घेतला आणि माझ्या पुढच्या कॅन्डिडेटला मी पाठिंबा दिला.
हं.
पण पाठिंबा देऊन सुद्धा मला खूप लोकांचा सपोर्ट आहे असं कळलं. मला जवळजवळ 200च्या पुढे खूप चांगले वोट्स मला मिळाले.
हं.
मग ते मी मागच्या वर्षीचा सगळा अनुभव लक्षात घेतला की ऑब्झर्व केलं की मी आता कुठे कमी पडते आणि माझ्यात तेवढं पोटेन्शियल आहे, मी तिथपर्यंत पोहोचू शकते, हे मला फॉर्म काढून पण लोकांनी दिलेल्या मतांवरनं मला कळलं आणि मला कॉन्फिडन्स आला. मग ह्या वर्षी मी पुन्हा फॉर्म भरला.
हं.
ते ह्या वर्षी पण लोकांना असं वाटत होतं की अरे नको कशाला मुलगी वगैरे असं तसं बऱ्याच मला असं बाहेरून ऐकायला मिळालं.
हं.
पण माझी जिद्द आणि माझा हट्ट त्यांनी मला हे केलं आणि माझा पुढचा कॅन्डिडेट त्याने पण फॉर्म मागे घेतला आणि मग माझं झालं.
हां, हां.
पण एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून, कमी वयाची महिला म्हणून हे खूप स्ट्रगल आलं, खूप हे झालं, प्रचार झालं.
हं. हं, हं.
प्रचार करताना तुम्हाला तुमची एक टीम पाहिजे. माझ्यासोबत टीम नव्हती. मी प्रत्येकाला एकटी जाऊन भेटली, प्रत्येक सिनियर्सला हात जोडून सगळ्यांना मतं मागितली, एकटी मी सगळीकडे फिरत होती.
हं, हं.
प्रत्येक ज्युनियर्सशी, प्रत्येक सिनियर्सशी कॉन्टॅक्ट केला की प्लीज मला ह्या वर्षी संधी द्या, मी खूप त्या संधीचं सोनं करेल, मी चांगल्या प्रकारे काम करेल वगैरे. हे लोकांना विश्वासात आला, पटवून दिलं त्यांना. मग लोकांचा मला एक एंड पॉईंटला खूप सपोर्ट आला आणि मग चांगल्या प्रकारे मला झालं म्हणजे प्रवास.
हं, हं. खरंच तुमचा जो स्ट्रगल आहे किंवा तुमचं जे प्रवास आहे सहसचिव पदापर्यंत तो फारच चॅलेंजिंग असा आहे. पण तुम्ही आता सहसचिव पद तुम्हाला मिळालं आहे, नक्की जबाबदाऱ्या काय असतात आणि तुम्ही त्या जबाबदाऱ्यांना कसं पाहता?
आता कसं होतं, एक महिला म्हणून महिला वकिलांच्या काही अडचणी असतील. आता एक एक्झाम्पल देते, तर बाररूम छोटी पडते आम्हाला. बाररूम म्हणजे लाईक सगळ्या महिला वकिलांना रेस्ट करायला किंवा बसायला जेवणासाठी किंवा काही काम करायचं असेल, काही प्रिपरेशन करायचं असेल तर ती बाररूम आम्ही यूज करतो. तर ती बाररूम छोटी पडते, तर मग त्या अडचणी कुणाला मांडणार? उपाध्यक्षांना किंवा एक महिला कोणी तर तिला सांगणार. मग आता माझ्याकडे आलं तर मला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे की मॅडम आम्हाला इथं अडचण होती, तुम्ही बघा, वॉशरूमचा प्रॉब्लेम आहे तो बघा, हिला मदतीची गरज आहे ते बघा, किंवा कुठे गेस्ट लेक्चर्स घ्यायचे आहेत किंवा काय करायचं, असे वेगवेगळे प्रोग्राम्स घ्यायचे, महिलांसाठी काउन्सिलिंग वगैरे कसं अरेंज करता येईल, गायडन्स कसा देता येईल, ह्या सगळ्या गोष्टी ह्यामार्फत आम्ही करतो.
बरोबर. आता माझा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे, जसं की आपला व्हिडिओचा मेन टॉपिक आहे, तुम्ही स्वतःहून काय इनिशिएटिव्ह घेताय की ज्युनियर्सला यातून मोठ्या प्रमाणात मदत होईल?
मी इनिशिएटिव्ह असं घेईल की बाबा म्हणजे लाईक मी एक मेन गोष्टच सांगेल की तुम्ही जेवढं पहिले 2 वर्ष झिजताल तेवढं तुमचं पुढं जाऊन सोनं आहे आयुष्याचं. लाईक बेसिक गोष्टीपासून तुम्ही लक्ष दिलं पाहिजे की बाबा मी खूप चांगल्या बॅकग्राऊंडमध्ये, मग मी कशाला ह्यांचं लिहू वगैरे किंवा काय, हे तुम्ही इगो तुमचा हे सगळं सोडून द्या. आपल्याला शिकायचं आहे, आपल्याला ह्यामध्ये करिअर करायचं आहे, ह्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे सेटल व्हायचं आहे, ह्या दृष्टीने तुम्ही जर आलात तर तुमचा खूप फायदा आहे. हे मी 4च वाक्यामध्ये म्हणजे सांगेल.
आणि अजून एक शेवटचा प्रश्न की मुलांनी, जे विद्यार्थी लॉ करतायत त्या मुलांनी कॉलेजमध्ये असताना कोणत्या गोष्टींवर फोकस करणं गरजेचं आहे आणि कॉलेजच्या दरम्यान प्रॅक्टिस करावी का सनद भेटल्यानंतर प्रॅक्टिस करावी आणि प्रॅक्टिस करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे?
म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना तर मला प्रॅक्टिकल नॉलेज आणि थेरी नॉलेज हे फार मला वेगवेगळ्या गोष्टी वाटतात. कारण मी जी एक्झाम्स दिलेत त्याचं मला असं काही जास्त रिलेट वाटत नाही की इकडे प्रॅक्टिसमध्ये मला काही फायदा झाला आहे. मग मला असं वाटतं की थर्ड इयरपर्यंत तुम्ही कॉलेज काय आहे ती लाईफ एन्जॉय करा आणि आफ्टर थर्ड इयर तुम्ही इंटर्नशिप कुठेतरी चालू करा. तुम्ही 2 तास जरी गेला तर तुम्हाला फाईल वाचायला मिळेल की पुढं काय चाललं आहे, आर्ग्युमेंट ऐकत बसायचं, तुम्हाला त्याचा पुढे फायदा होणार आहे. आणि जेवढं तुमचं असं तुम्ही कोर्टात जाणार किंवा कुठल्या तरी इंटर्नशिप करणार कोणाच्या अंडर, कोणाच्या तरी चेंबरला, तर तुम्हाला त्याचा बेस पक्का होणार आहे, तुम्हाला ते पुढे जाऊन खूप फायदेशीर होणार आहे. म्हणजे तुम्ही पासआउट झाला 5 वर्षानंतर तुमचं 1 वर्ष 2 वर्ष लर्न करण्यात जाणार आहे सगळ्या गोष्टी, मग तो तुमचा टाईम वाचेल.
बरोबर आहे.
जर तुम्हाला आधीचा अर्ज कसा लिहायचा हे माहिती आहे तर तुम्हाला वेळ वाचणार तुमचा, वर्षभर वर्ष तुमचं त्यातच जातं शिकण्यात वगैरे, मग तो तुमचा फायदा होऊ शकतो.
बरोबर. आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्युनियर्सला जो महत्त्वाचा प्रॉब्लेम येतो की नक्की करायचं काय, गायडन्स बहुतांश लोकांना नाही मिळत.
आणि वकिली क्षेत्र आहे त्यामुळे सगळ्या गोष्टी स्वतः स्वतःला शिकायला लागतात. तिथेही तुम्ही आम्हाला गायडन्स दिला विद्यार्थ्यांना, ज्युनियर्सला. आता यातून नक्कीच आयडिया मिळेल कोणत्या दृष्टिकोनाने काम करायला हवं आणि जे विद्यार्थी सध्या कॉलेजमध्ये आहेत त्यांना नक्की कळेल आता पुढे जाऊन काय करायचं ते. आणि जरी काय प्रॉब्लेम आला तरी श्वेता मॅडम तर आहेतच, त्यांना तुम्ही रीच करू शकता. तो पॉईंट झाला बारामतीमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत वसंतराव पवार लॉ कॉलेजला. तर ओव्हरऑल तुम्ही जे आम्हाला टाईम दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमचं सहसचिवपदी तुमचं पद मिळालं त्याबद्दल तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
Thank you.
आणि ओव्हरऑल तुम्ही विचारमंथनला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you. जाता जाता मी एकच सांगेल की आयुष्यात जर तुम्हाला कुठली गोष्ट हवी असेल तर त्याचं तुम्ही मॅनिफेस्टेशन करा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, आपोआप युनिवर्स तुम्हाला ती गोष्ट मिळवण्यात आणि तिथपर्यंत पोहोचण्यात नक्कीच मदत करते. Thank you.